35 हजारांची लाच घेताना पोलिसच जाळ्यात. Solapur एसीबीची धडाकेबाज कारवाई. आरोपीची गाडी जप्त न करता त्याला मदत करण्यासाठी 35 हजारांची लाच घेताना एका जमादाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. सचिन शिंदे असे अटक करण्यात आलेल्या जमादाराचे नाव आहे. सध्या तो पौड पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. शिंदे याला 35,000 रुपयांची लाच घेताना पोलीस चौकीतच Solapur लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी पकडले. त्याने एका गुन्ह्यातील आरोपीच्या मदतीसाठी त्याच्याकडे 1 लाखाची लाच मागितली होती. त्यानंतर 35 हजारावर तडजोड केली होती. सचिन बाळासाहेब शिंदे, वय 45, राहणार सुसगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे याला पुणे एसीबीचा ट्रॅप न झाल्याने या प्रकरणात ही कारवाई Solapur च्या एसीबी युनिटने केल्याचे समजते. पुणे ग्रामीण पोलीस दलातील अधिकारीनेच लाचेच्या या कारवाईला दुजोरा दिला आहे. पुणे ग्रामीण पोलीस दलातील ही लाचखोरी असल्याने त्यावर कारवाई पुणे एसीबीने केली नाही, तर जिल्ह्याबाहेरील Solapur एसीबी युनिटने केली.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.